गोष्ट छोटू आणि त्याची आई. नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय गोड आणि मनाला भिडणारी अशी ही गोष्ट. एका छोट्याशा सुंदर गावात एक गोड मुलगा राहायचा. त्याचं नाव होतं छोटू. छोटू खूप निरागस होता आणि त्याचं आपल्या आईवर जीवापाड प्रेम होतं. छोटूची आई रोज पहाटे लवकर उठायची. घरातली सगळी कामं उरकून ती शेतात जायची. दिवसभर कष्ट करूनही छोटू समोर मात्र ती नेहमी अशीच हसत असायची. रोज सकाळी शाळेत जाताना आई छोटूच्या डोक्यावरून हात फिरवायची आणि म्हणायची, बाळा, मन लावून अभ्यास कर, खूप मोठा हो आणि एक चांगला माणूस बन. पण एक दिवस शाळेतून आल्यावर छोटूला काहीतरी वेगळं दिसलं. त्याची आई कोपऱ्यात एकटीच बसली होती आणि तिचे डोळे अश्रूंनी पाणावले होते. छोटू हळूच तिच्याजवळ गेला आणि हळू आवाजात विचारलं, आई, तू रडतेयस का ग? आईने पटकन आपले डोळे पुसले, चेहऱ्यावर हसू आणलं आणि म्हणाली, नाही रे माझ्या सोन्या, डोळ्यात थोडी धूळ गेली, एवढंच. पण छोटूला कळून चुकलं होतं की आई काहीतरी लपवतीये. त्या रात्री त्याला झोपच लागली नाही. तो सारखा विचार करत राहिला, आई माझ्यासाठी दिवस रात्र किती कष्ट करते, मी तिच्यासाठी नक्की काय करू शकतो? दुसऱ्या दिवशी पहाटे जेव्हा आई उठली तेव्हा तिला समोरचं दृश्य पाहून खूप आश्चर्य वाटलं. तिचा छोटासा छोटू स्वतःहून घर झाडत होता, भांडी घासून स्वच्छ ठेवली होती आणि त्याने स्वतःचा शाळेचा डबाही स्वतःच भरला होता. हे पाहून आईचे डोळे अभिमानाने भरून आले. तिने छोटूला जवळ घेतलं आणि विचारलं, बाळा, हे सगळं तू केलंस? छोटू आईच्या कुशीत शिरला आणि म्हणाला, आई, तू आता रडायचं नाहीस. मी अजून लहान आहे, मला ठाऊक आहे, पण मी तुला कामात मदत तर नक्कीच करू शकतो. आईने गहीवरून छोटूच्या कपाळावर मायेचं चुंबन घेतलं आणि तिला जाणवलं की आज तिचे सगळे कष्ट सार्थकी लागले आहेत. छोटू हसत हसत म्हणाला, आई, मी मोठा झाल्यावर तुला जगातील सगळा आनंद देईन, बघच तू. आईने त्याला घट्ट मिठी मारली आणि यावेळीही तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण ते दुःखामुळे नाही, तर आनंदाने. गोष्टीचा बोध: आईचं प्रेम खरोखरच अनमोल असतं. आपण कितीही लहान असलो तरी प्रेम आणि कृतज्ञतेने आपण कोणाचंही मन जिंकू शकतो. छोटूची ही गोष्ट तुम्हाला अशीच आवडली का? आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जिवलग मित्रांना ही गोष्ट नक्की शेअर करा.